नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्रिक्स गटाच्या बैठकीसाठी ब्राझीलला जात असताना भारत आणि चीन यांच्यामध्ये एक वाद निर्माण झालेला आहे. अर्थात हा वाद फक्त भारत आणि चीन असा नसून चीन विरुद्ध उर्वरित ज्याला लोकशाहीवादी देश जग म्हणता येईल या सगळ्यांच्यात हा वाद होणार आहे. प्रश्न आहे दलाई लामांच्या उत्तराधिकाऱ्याचा. मलाही वाटायचं दलाई लामा म्हणजे जे सध्याचे जे दलाई लामा आहेत तेच दलाई लामा आहेत, पण दलाई लामा हे पद आहे. अर्थात नंतर मी जेव्हा धरमशाला येथे चीन विरुद्ध आंदोलन करायला त्याच्यात सहभागी व्हायला दोन हजार आठ साली गेलो होतो, तेव्हा मी तिथे मॅक्लोडगंज इथे तीन दिवस राहिलो होतो आणि त्याच्यात सकाळ संध्याकाळी या शांततामय निदर्शनात सहभागी होता होता मी तिकडे नुकताच हातात मोबाईल फोन, फोटो काढू शकणारा मोबाईल फोन आणि हे सगळं असल्यामुळे मी तिकडे जे त्यांचं सरकार आहे तिबेटचं गव्हर्नमेंट इन एक्साईल म्हणतात, म्हणजे शरणार्थ्यांचं जे सरकार आहे त्याची राजधानी, त्याचं केंद्र हे धरमशाला मॅक्लोडगंज आहे. आणि त्यामुळे मी तिथे तिथल्या सरकारमधल्या मंत्र्यांना आणि वेगवेगळ्या संस्था असतील, त्यांचं रेडिओ स्टेशन आहे, त्यांची शाळा आहे, त्यांचं कौशल्य केंद्र आहे, या सगळ्याला मी भेट दिली होती. पण तरी देखील तेव्हाही अशा प्रकारची विस्तृत माहिती लक्षात आली नव्हती. मुद्दा असा आहे की पुढचे दलाई लामा कोण होणार हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. सध्याचे जे दलाई लामा आहेत त्यांचं वय यावर्षी नव्वद वर्ष त्यांना पूर्ण होत आहेत आणि त्यांनी हे घोषित केलेलं आहे की मी जेव्हा नव्वद वर्षाचा होईन तेव्हा मी माझे जे सगळे सल्लागार आणि जे सहकारी आहेत त्यांच्या मदतीने पुढच्या दलाई लामांच्या बाबतचं शोध किंवा घोषणा याच्याबाबत मी काहीतरी व्यवस्था करीन. चीनचं असं म्हणणं आहे की पुढचे दलाई लामा जे कोणी होतील ते चीन सरकारच्या परवानगीनीच व्हायला पाहिजेत, त्यांना चीन सरकारची मान्यता पाहिजे. तिबेट हा चीनचा भाग कधीही नव्हता, मधला काही काळ चीनच्या साम्राज्याचा तो भाग होता, पण तरी देखील तिबेट कायम स्वायत्त होता. आणि ज्याला आपण दलाई लामा म्हणतो हे एक पद आहे आणि हे पद दलाई लामा हे पद आल्तन खान यांनी साधारणतः सोळाव्या शतकात दलाई लामांची परंपरा सुरू झाली. अर्थात त्याच्या पूर्वीचे जे दोन दलाई लामा, जे दोन गुरु होते त्यांना देखील दलाई लामा ही पदवी मरणोत्तर देण्यात आली.
ज्याला आपण ज्ञानसागर म्हणतो, ज्ञानाचा सागर म्हणतो, म्हणजे ज्याला दलाई लामा हे जे शब्दाचा अर्थ आहे की ज्याला सगळ्या विश्वभरातल्या ज्ञानाचा जो सागर आहे त्याला ते दलाई लामा असं त्याचा शब्द आहे. आणि हे दलाई लामा आहेत हे त्या काळी तिबेटचे धार्म धार्मिक गुरु, तिबेटचे अर्थात त्याच्यामध्ये त्यांचा एक पंथ आहे गेडुंग द्रुप म्हणून, ते पहिले दलाई लामा म्हणून ओळखले गेले. त्यांचा कार्यकाळ होता तेराशे एक्क्याण्णव ते चौदाशे चौऱ्याहत्तर या काळात. पदवी सुरू झाली सोळाव्या शतकात, पण आधीच्या दोन धर्मगुरूंनाही दलाई लामा असं म्हटलं गेलं होतं. कालांतराने तिबेटची सत्ता या मंगोल लोकांच्या हातातनं जाऊन तिबेटी लोकांच्या हातात आली. अल्तन खान हा मंगोल होता आणि पुढे हेच मंगोल लोक सगळीकडे गेले आणि त्याच्यात त्यांनी काही त्यातले मुसलमान झाले आणि मुघल झाले, आणि म्हणजे मुघल मंगोल हा सगळा एकच शब्द आहे. पण तिबेटची सत्ता तिबेटी लोकांकडे आली आणि या काळात जे दलाई लामा होते त्यांच्याकडे तिबेटचा राज्यकारभारही होता आणि तसंच त्यांचा धार्मिक आध्यात्मिक गुरु म्हणूनही त्यांना मान्यता होती. आणि असे आता चौदावे दलाई लामा, सध्याचे जे दलाई लामा आहेत, जे सगळ्यांना त्यांचा चेहरा त्यांचा फोटो परिचित आहे, ज्यांना नोबेल शांतता पुरस्कार मिळालेला आहे, ते सध्याचे दलाई लामा. त्यांचा जन्म एकोणीसशे पस्तीस साली झाला आणि त्यांचं जीवन अतिशय वादळी राहिलेलं आहे. कारण जसे म्हटलं की सुरुवातीच्या काळात तिबेटवर मंगोल लोकांचं शासन होतं, नंतर तिबेट स्वतंत्र झाला, नंतर तिबेटवर ब्रिटिशांचं शासन होतं आणि ब्रिटिश भारताचा तिबेट काही काळ भाग होता आणि त्यामुळे भारताचाही तिबेटवर, म्हणजे भारतातल्या एका वर्गाला असं वाटतं की तिबेटसह भारत स्वतंत्र व्हायला हवा. कारण जरी ब्रिटन ब्रिटिशांनी तिबेटला स्वायत्तता दिली असली तरी तो ब्रिटिश भारताचा भाग असल्यामुळे जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा तिबेटही भारताचा भाग असायला हवा होता. तेव्हा अर्थात पंडित नेहरूंनी भूमिका घेतली की तिबेट हा चीनचा भाग आहे, वन चायना पॉलिसीच्या अंतर्गत, पण तरी तो स्वायत्त राहायला हवा. पण चीननी ते ऐकलं नाही. चीननी तिबेटवर दावा केला, चीननी तिबेटवर हल्ला केला, तिबेट गिळंकृत केला आणि त्यांच्या दृष्टीने अरुणाचल प्रदेश आणि आपल्याकडचा लेह लडाख, लडाखचा भाग आहे तो पण सगळा तिबेटचा भाग असल्यामुळे त्याच्यावरही चीनचा दावा आहे. पण जेव्हा चीननी तिबेट गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या धामधुमीत, जे पहिले ब्रिटिशांच्या ताब्यातला तिबेट चीनकडे जेव्हा जात होता त्या धामधुमीत सध्याचे दलाई लामा आहेत चौदावे दलाई लामा, यांचा जन्म एकोणीसशे पस्तीस साली झाला.
एकोणीसशे पन्नास साली त्यांना हे दलाई लामा पद त्यांच्याकडे चालत आलं. दलाई लामा निवडण्याची प्रक्रिया खूप गुंतागुंतीची आहे. ती जी मुलं लहान मुलांच्यात ती लक्षणं पाहिजेत. लक्षणं म्हणजे त्यांचे काही शारीरिक गोष्टी आहेत, म्हणजे कानाच्या पाळ्या त्या मोठ्या असणं आवश्यक आहे. नंतर अशा प्रकारची जी आणखीन शरीरावर काही चिन्ह असणं आवश्यक आहे. नंतर ही जी मुलं ज्यांच्यातनं दलाई लामा निवडण्यात येतो त्यांना अशा ठिकाणी घेऊन जातात जिथे दलाई लामांनी वापरलेल्या वस्तू आणि न वापरलेल्या वस्तू त्यांच्यासमोर ठेवण्यात येतात. आणि त्या मुलांनी जर, लहान मुलांनी, दोन वर्षाच्या चार वर्षाच्या मुलांनी जर त्या ओळखल्या वस्तू की या वस्तू दलाई लामांनी वापरलेल्या आहेत आणि या नाही वापरलेल्या आहेत, याचं कारण म्हणजे जे दलाई लामाचं पद आहे ते मागच्या दलाई लामांचा तो पुनर्जन्म आहे, अशा पद्धतीने ती निवड केली जाते. आणि दलाई लामांना बोधिसत्वाचा अवतार मानण्यात येतो. म्हणजे आपल्याकडचा जो बौद्ध संप्रदाय आहे त्याच्यापैकी एक बराचसा मोठा वर्ग नास्तिक आहे, पण जो तिबेटचा बुद्ध धर्म आहे त्यांचाही वेगळा एक परंपरा, संस्कृती या सगळ्या गोष्टी, म्हणजे त्यांच्यामध्ये बोधिसत्वांनी जसं आपल्याकडे विष्णूंनी एका पाठोपाठ एक म्हणजे जन्म घेतले आणि लोकांचा उद्धार केला, त्या प्रकारे बोधिसत्व वेगवेगळ्या रूपात वेगवेगळ्या जन्मात वावरत असतात आणि त्या बोधिसत्वाचा पुढचा अवतार म्हणजे दलाई लामा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आत्ताचे जे दलाई लामा आहेत ते चौदावे दलाई लामा आहेत. चीननी जेव्हा तिबेटचा लचका तोडला, तिबेट ताब्यात घेतला, तेव्हा हे दलाई लामा अतिशय ज्याला एका चित्रपटाचा विषय होईल अशा प्रकारे ते सगळे त्या मेंढपाळांबरोबर किंवा पळून जाऊन ल्हासाहून भारतात आले. ते कसे आले कोणालाही कळलं नाही. नेपाळ मार्गे ते भारतात आले. चीन सरकार त्यांना पकडू शकलं नाही आणि भारतात आल्यावर ती गोष्ट एक आपल्या पंडित जवाहरलाल नेहरू यांनी चांगली केली. म्हणजे बाकी माझे बरेच गोष्टींबद्दल त्यांच्या विरोध आहे, पण ही गोष्ट त्यांनी चांगली केली की त्यांनी दलाई लामांना त्यांनी भारतात शरण दिली, आपल्याला शरणार्थी म्हणून स्वीकारलं. कदाचित तिथेही त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर जागतिक नेते वगैरे म्हणून होणं कदाचित तो, पण जे काही असेल ते म्हणजे मी त्याच्यामध्ये जात नाही, पण त्यांनी तिबेटी लोकांना भारतात शरण दिलं आणि मग अनेक ठिकाणी तिबेट शरणार्थ्यांचे आश्रम आहेत, त्यांचे कॅम्प आहेत. मी अरुणाचल प्रदेशमध्ये ते बघितलेलं आहे. कर्नाटकमध्ये सगळ्यात मोठा कॅम्प आहे हे मला माहिती आहे, पण मी कधी गेलेलो नाही आहे. पण धर्मशालापेक्षा आणि अरुणाचल प्रदेशपेक्षा सगळ्यात मोठा तिबेटी लोकांचा जर कुठे भारतात वास्तव्य असेल तर ते कर्नाटकामध्ये. म्हणजे अनेक ठिकाणी जमिनी त्यांना तिबेटी लोकांना देण्यात आला आणि धर्मशाला हे त्यांच्या त्याला राजधानी किंवा त्यांचं जे सरकारचं शरणार्थी सरकारचं केंद्र असं धरण्यात आलं. चीनचा आत्ता प्रयत्न सुरू आहे की पुढचा जो दलाई लामा आहे, म्हणून मला कळत नाही की चीनला याच्यामध्ये नेमकं काय करायचं आहे किंवा काय भीती आहे, काय त्यांची चिंता आहे. कारण चीनची लोकसंख्या एकशे चाळीस कोटीपेक्षा जास्त आहे आणि त्यातले सत्याऐंशी टक्के माहिती नाही पंच्याऐंशी टक्के का सत्याऐंशी टक्के, पण एक खूप मोठा वर्ग आहे तो हान चायनीज वंशाचा आहे, हान वंशाचे चीनी लोकांचा आहे. पण तरी देखील चीनला भीती सतावत असते. आपल्याकडे इकडे सत्तर टक्के, कुठे चाळीस टक्के, कुठे पन्नास टक्के आकडा असून आपण सुशेगात असतो, आपल्याला काही फरक पडत नाही. पण चीनलाही कायम चिंता सतावत असते की बाकीचे जे लोक आहेत ते बंड करू शकतील. खास करून हे जे सिंकियांग आहे किंवा उगूर, तिकडचे मुस्लिम धर्मीय उगूर लोक आहेत किंवा तिबेट, हे सगळे अतिशय मोठे प्रांत आहेत आणि तिथे लोकसंख्या तुरळक आहे. तिबेटची लोकसंख्या तर जेमतेम पस्तीस छत्तीस लाख आहे. ते पस्तीस छत्तीस लाख लोकांनी कितीही बंड केलं, किती उठाव केला तरी एकशे चाळीस कोटी लोकांपुढे ते काय त्यांचा निभाव लागणार आहे. पण तरी देखील चीनला अशी चिंता असते की तिबेट आपल्यापासून वेगळं होऊ शकेल, स्वतंत्र होऊ शकेल आणि त्यामुळे एक जरा जरी त्यांनी विरोध केला तरी चीनला तो सहन होत नाही. आणि त्यामुळे चीनची अशी प्रक्रिया आहे की त्यांनी तिकडे ल्हासा आणि या जो सगळा तिबेटचे जे मुख्य केंद्र आहे तिथे चीननी स्वतःची जरब बसवलेली आहे. तिथल्या लोकांना काही त्यांचं ब्रेन वॉशिंग करून त्यांना लहानपणापासून त्यांना आपल्या शाळांमध्ये घालून त्यांचा विचार परिवर्तन करून त्यांना एक समांतर व्यवस्था दलाई लामांची तयार करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे चीनचं असं म्हणणं आहे की हे सध्याचे जे दलाई लामा आहेत त्यांचं नाव आहे तेन्झिन ग्यात्सो. ते त्यांना दलाई लामा हे पद एकोणीसशे पन्नास साली मिळालं. त्यांचा जो उत्तराधिकारी आहे, कारण त्यांचं आता वय नव्वद आहे, तो उत्तराधिकारी आपण निवडणार. पण दलाई लामांनी याबाबत भूमिका घेतलेली आहे की तो निवडीची प्रक्रिया आहे, माझं वय नव्वद होईल तेव्हा माझे जे सगळे सल्लागार, त्यांची जी ट्रस्ट आहे इकडची, धर्मगुरू आहेत, हे सगळे मिळून ते पुढचा दलाई लामा निवडतील. आणि भारताने या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे चीनचा जळफळाट झालेला आहे. मला खात्री आहे की भारताच्या या भूमिकेत अमेरिका असेल, युरोप असेल, जपान असेल, हे सगळे सहमत होतील. चीन आदळआपट करेल, हातपाय आपटेल, पण काही करू शकत नाही. चीन स्वतःचे दलाई लामा सादर करण्याचा प्रयत्न करेल, पण शेवटी या सध्याच्या दलाई लामांना जे वलय आहे, त्यांचा जो दबदबा आहे तो चीनच्या दलाई लामांना होणार नाही. आणि भारताने याबाबत अतिशय स्पष्ट भूमिका घेतल्यामुळे दलाई लामांचा उत्तराधिकारी आहे तो आता निवडला जाईल. मला असं वाटतं की बहुतेक तो भारतातनंच, कारण भारतात तिबेटी लोकांची संख्या मोठी आहे, त्यांच्यापैकीच कोणतरी दलाई लामा निवडला जाईल. आता दलाई लामा केवळ आध्यात्मिक गुरु आहेत. पूर्वी जसे म्हणलं की हे दलाई लामा त्यांच्या काळातही दलाई लामा हे राजकीय प्रमुखही, म्हणजे राजा पण आणि धर आणि धर्मगुरू पण, अशी दोन्ही त्यांची व्यवस्था असायची. पण आता हे दलाई लामांनी राजकीयदृष्ट्या दलाई लामा हे पद संपुष्टात आणलेलं आहे आणि केवळ आध्यात्मिक गुरु म्हणून त्यांचा वावर आहे. आणि त्यामुळे पुढचे दलाई लामा निवडीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. चीनची इच्छा असो अथवा नसो, त्यांना आवडो अथवा न आवडो, दलाई लामा निवडले जातील. आणि याबाबत भारत सरकारने खंबीर भूमिका घेतलेली आहे. खरं तर कुठलंही सरकार असो भारतात, काँग्रेस असो, भाजप असो, आघाडी सरकार असो, या बाबतीत भारत सरकारने एक भूमिका घेतलेली आहे आणि त्याबाबत भारत सरकारचं म्हणजे राजकीय अभिनिवेश दूर ठेवून, राजकीय झेंडे दूर ठेवून भारत सरकारचं या भूमिकेबाबत अभिनंदन करणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.